नमस्कार. आज आपण एका खूप ओळखीच्या आणि गमतीशीर मराठी म्हणीचा अर्थ जरा खोलात जाऊन पाहूया.
नमस्कार. कोणती म्हण?
काखेत कळसा गावाला वळसा. ऐकली असेलच तुम्ही?
हो, नक्कीच. खूप प्रचलित आहे.
तर ही म्हण नेमकी काय सांगते, आपल्या आयुष्यात कुठे लागू पडते, याचा आज आपण विचार करूया.
छान विषय आहे.
सुरुवात एका अनुभवाने करूया. म्हणजे अनेकदा होतं असं, माझाच मोबाईल एकदा हरवला होता. म्हणजे मला वाटलं हरवलाय. हो, घरभर शोधला, आईला विचारलं, बाबांना विचारलं, कुठेच नाही. आणि मग शेवटी कळलं.
कुठे होता?
हातातच होता.
अरे देवा!
तेव्हा एकदम आठवलं, अरे चा, काखेत कळसा गावाला वळसा.
अगदी अगदी. हे उत्तम उदाहरण आहे.
तर मग या म्हणीमागचा नेमका विचार काय आहे? म्हणजे कळसा म्हणजे काय नक्की, आणि ही परिस्थिती म्हणजे कशी?
कळसा म्हणजे ते एक जुन्या पद्धतीचं, म्हणजे पूर्वीच्या काळी वापरात असलेलं एक भांडं असायचं. कल्पना करा की ते